या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपल्यात जमा आहे. त्याचं कारण असं की ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झाला होता आणि ज्यांच्यापासून संरक्षणाची आवश्यकता होती त्या सर्व बलुत्याला अलुत्याला भटक्या विमुक्त जाती जमातींना मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण 1994 नंतर या महाराष्ट्रामध्ये कायद्यानं लागू झालेलं होतं. पण आज 2000 सप्टेंबर रोजी maharashtra शासनाने एक GR काढला आणि शासनकर्ती जमात असलेल्या मराठा बांधवांना कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला. त्या GRचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये बघा, लातूर जिल्ह्यामधल्या रेणापूर तहसीलमध्ये एका कास्ट सर्टिफिकेट इश्यू करणाऱ्या अधिकाऱ्यानं 3/10/2025 रोजी सकाळी एका माणसानं कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज केला आणि संध्याकाळी 6:10 तत्परतेनं त्या माणसाला कास्ट सर्टिफिकेट देण्यात आलं. आता ते खरं आहे खोटं आहे, पैसे देऊन घेतलं का कसं केलं, एवढी तत्परता राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये घेण्यासाठी, जात प्रमाणपत्र देण्यासाठी शासकीय अधिकाऱ्याकडून एवढी तत्परता असेल तर मग महाराष्ट्रातला ओबीसी, कारू नारू, भटक्या विमुक्त जाती जमाती, आमच्या आदिवासी समाजातला एखादा कातकरी असेल किंवा भिल्ल असेल, एखादा मेंढपाळ असेल किंवा बलुत्या अलुत्यामधला माणूस असेल किंवा भटके विमुक्त जाती जमातीमधली एखादी दुसरी जात असेल, फाशीपारधी असेल, कैकाडी असेल, कडक लक्ष्मीवाला असेल, गोल्ला गोल्लेवार असेल, धनगर असेल, या सगळ्या बांधवांनी जर आपल्या जात प्रमाणपत्रासाठी अर्ज केला तर 6-6 महिने 7-7 महिने शासन दरबारी हेलपाटे घालावे लागतात. पण माझ्या मराठा बांधवाला मात्र सकाळी अर्ज करा आणि संध्याकाळी सर्टिफिकेट घेऊन जा, एवढी तत्परता शासनातर्फे. मला वाटतंय आज रोजी ओबीसी आरक्षण संपवण्यासाठी जसं शासन पुढाकार घेते तसंच प्रशासन पुढाकार घेते. ओबीसी बांधवांनो, परत तुम्ही गुलामीकडे जावा, परत तालुक्या बलुत्याची कामं काढा, भटक्या विमुक्तांनो परत भटकत राहा. हा maharashtra तुमचा नाही, हा भारत देश तुमचा नाही. परत सामाजिक दृष्ट्या सापत्न वागणूक तुम्हाला मिळणार आहे. लवकर जागं व्हा, रस्त्यावरती या, आंदोलनाचा भाग व्हा, एवढा मी आव्हान तुम्हाला करेन.
मंत्रालयातील काही मंत्र्यांच्या ताकड्या तुकड्यावर जगणारा आणि भुजबळ साहेबांनी घरातून लाथ मारून हाकलून लावलेला श्वान लक्ष्मण हाके, ह्या लक्ष्मण हाकेंना वाढवला भुजबळांनी, मोठा केला पोसला भुजबळांनी आणि तो त्यांच्याच पोरावर भुकायला लागला. म्हणून भुजबळांनी, माळी समाजानं आणि वंजारी समाजात सुद्धा काही लोकांनी असं लाता घालून ज्याला बाहेर काढलाय तो लक्ष्मण हाके राधाकृष्ण विखे पाटलांना म्हणतोय महामूर्ख म्हणतो, महामूर्ख म्हणून काही बोलतो. मराठा जात विखे पाटलांच्या आडून मराठा जातीवर त्याचे काही हे सुरू आहेत. अरे बाबा, ते विखे पाटील म्हणतायत की आम्ही मराठवाड्यातल्या मराठ्यांना ह्या गॅजेटच्या नुसार, ह्या GRच्या नुसार सगळ्या मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही.
आम्ही फक्त प्रक्रिया काही सोपी होते का हा प्रयत्न करतोय, म्हणून कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण द्यायचा प्रयत्न करतोय. तरी सुद्धा हा लक्ष्मण हाके दररोजच्या दररोज वेगळं बराळायला लागलाय. अरे तुझा छगन भुजबळ साहेब दुसऱ्याच्या स्टेजवर चाललाय, त्या छगन भुजबळांनी दररोज मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला सुरू केलेला आहे. संविधानाचे असलं कुठलं कलम आहे, कोणत्या शब्दात असं सांगितलंय की मी एखाद्या जातीचा द्वेष करीन, मी एखाद्या जातीला आरक्षणातच येऊ देणार नाही, मी एखाद्या असं कुठल्या शब्देमध्ये लिहिलेल्या आणि कुठली शपथ छगन भुजबळने घेतलेली आहे तू सांग ना. केवळ संविधान म्हणतोस, गावगाडा म्हणतोस, आलोते बोलवते ते हे शब्द घेतो, संविधान काय तुला संविधान माहित आहे रे? तुझी प्राध्यापकाची <coughs> डिग्री खोटी, तुझे केस खोटे, तुझ्या सगळ्या गोष्टी खोट्या, आणि तू जगाला सांगतोयस ह्यांना काय माहित आहे सोशल जस्टिस. काय तुला सोशल जस्टिस माहित आहे रे? बाबासाहेबांनी मराठा जातीला आरक्षणच देणार नाही असं कुठं लिहून ठेवले का? संविधान असं कुठं म्हणतंय का की मराठा जातीला आरक्षण द्यायचं नाही? तुम्ही काय दररोज बोंबलायला लागलाय? आरक्षण तर आम्ही घेणार. आमच्या चोरीच्या आरक्षणावर तुम्ही आजपर्यंत जगायला लागलेला आहे, 16% आरक्षणावर. त्या गोष्टी आज बोलल्या म्हणून ह्या लोकांच्या घुसल्या आता बऱ्यापैकी, म्हणून आता हे जास्त वळवळ करणार आहेत. पण ठीक आहे, राधाकृष्ण विखे पाटलांनी आरक्षण दिलं नाही या गोष्टीला आम्ही सहमत होईल ना होईल हा पुढचं पार्ट आहे. पण राधाकृष्ण विखे पाटलांनी 23 मार्च 1994चा GR आता हातात घेतलेला आहे. या गोष्टीच्या पाठीमागे मात्र योगेश केदार आणि हा सकल मराठा समाज उभा राहणार आहे. सगळी मराठ्याची पोरं राधाकृष्ण विखे पाटलांच्या मागे उभं राहतील आणि सगळ्या आजपर्यंतच्या ज्या चोऱ्या आहेत ह्या उघड्या पाडतील, एवढं मात्र निश्चित आहे.